गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या शिवगंगानगर परिसरात पाण्याची समस्या निर्माण झाली असून ठराविक राजकारण्यांचं ऐकून आमचं पाणी बंद केलं जात असल्याचा आरोप भाजपा शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी केलाय. हा पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाची तोडफोड करू आणि अधिकाऱ्यांनाही मारहाण करू असा थेट इशाराच भाजपा महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी दिलाय. अंबरनाथ पूर्वेतील शिवगंगानगर परिसरात आधी सुरळीत असलेला पाणीपुरवठा काही दिवसांपासून अनियमित झालाय. याबाबत जाब विचारण्यासाठी सुजाता भोईर यांनी आज शिवगंगा नगरमधील रहिवाशांसह महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक दिली. काही ठराविक राजकारण्यांचं ऐकून मुद्दाम आमचं पाणी बंद केलं जात असून या अधिकाऱ्यांना जर त्यांचंच ऐकायचं असेल तर या अधिकाऱ्यांनीच निवडणुकीला उभं राहावं, कारण आम्ही नागरिकांना काय उत्तरं देणार असा प्रश्न सुजाता भोईर यांनी विचारला. तसंच ठराविक राजकारण्यांचं ऐकून राजकारण करणार असाल आणि आमचा पाणीपुरवठा सुरळीत होणार नसेल तर येत्या काळात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाची तोडफोड करू आणि अधिकाऱ्यांनाही मारहाण करू असा थेट इशारा सुजाता भोईर यांनी दिलाय.
आज किती वर्षापासून शिवगंगानगरमध्ये पाणी येत नाही, पाच ते सहा वर्ष जास्त झाली की जेव्हा आपण सदाभाऊ खोत त्यांनाही बोलवलेलं पाणी पुरवठा मंत्र्यांना, तेव्हापासून जे पाणी येत नाही आणि आता कुठे एक महिन्यापूर्वापासून पाणी येतोय. तर ह्या लोकांनी काही राजकारणातल्या राजकीय पक्षाचं ऐकून तो पाणी बंद केला. जर राजकारण करायचं असेल तर नागरिकांशी करू नका. नागरिक जेव्हा रस्त्यावर उतरणार ना, पूर्ण असं पाणी जर यांनी आता दोन दिवसात, आता आज आम्ही निवेदन दिलंय, पाणी जर निवेदन देऊन त्यांनी पाणी नाही दिलं तर पूर्ण तोडफोड पब्लिक करणार आहे पूर्ण. जब ते तर बोलतात की जेव्हा जे येतात ना एमजीपीचे अधिकारी त्यांना तर आम्ही मारायलाही कमी करणार नाहीयेत, कारण की एवढं नागरिकांना त्यांनी भर उन्हामध्ये त्यांनी त्रास दिलेले आहेत. छोटे छोटे मुलं असतात, आजारी पडतात, म्हातारे माणसं टँकरचं पाणी पिऊन पिऊन नागरिक त्रस्त झाल्यात, आजारी पडल्यात. आता आम्ही एमजीपीला दिलंय, ठराविक राजकारणाचं ऐकून ही लोक असं करतात, राजकीय पक्षाचं ऐकतात, दबाव आहे यांच्यावर राजकीय पक्षाचा. मग त्यांना बोलले तुम्हीच उभं राहा इलेक्शनला, आम्ही लोक तर आम्ही तोंड काय उत्तर द्यायचं जेव्हा लोक आमच्याकडे येतात, मॅडम आमच्या सोसायटीला पाणी नाही, मॅडम आमच्या सोसायटीला पाणी नाहीये, तर जेव्हा आम्ही काय उत्तर द्यायचं? जेव्हा एमजीपीची लोक ठराविक पक्षाचं ऐकून पाणी बंद करतात. आता सुरळीत पाणी येत नव्हतं मस्तपैकी, पण ह्या लोकांनी बंद करून टाकला तो पाणी. जो बंद केला तो पाणी आम्हाला सुरू करून द्यावी, अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार आणि मोठं आंदोलन करणार आणि तोडफोड करणार.
सुजाता भोईर यांच्या या आक्रमक पवित्रानंतर आता तरी शिवगंगा नगरमधील पाणीपुरवठा सुरळीत होतो का हे आता पाहावं लागणार आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.